गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे विभाग मध्य रेल्वेच्या सुरक्षा दलाने संशयित महिलेकडील बालकासंदर्भात विचारलं असता दोघेही समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत आणि कोणतेही कायदेशीर कागदपत्र सादर करू शकले नाही. तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी तात्काळ कारवाई करत अपहरण प्रकरणी महिलेला आणि एका पुरुषाला अटक केले असून दोघांचे आणि बालकांचे छायाचित्र जी आर पी हाजीपूरकडे पाठवण्यात आले, जिथे त्यांच्या ओळखीची पुष्टी करण्यात आली. तेव्हा अपहरण प्रकरणात प्रत्यक्ष त्यांचाच हात असल्याचं निश्चित झालं असून सात महिन्यांच्या बालकाची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी जी आर पी हाजीपूर येथे दाखल करण्यात आलेल्या अपहरणाच्या प्रकरणासंदर्भात संबंधित पुरुष आणि महिलेची उपस्थिती पुणे रेल्वे स्थानकावर असल्याची महत्त्वाची माहिती पुणे विभागीय सुरक्षा नियंत्रण कक्षाला जी आर पी हाजीपूर मार्फत प्राप्त झाली होती. या माहितीनंतर वरिष्ठ मंडल सुरक्षा आयुक्त पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली आर पी एफ पुणे पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ शोध मोहीम राबवली. स्थानकावरील सर्व प्लॅटफॉर्म प्रवेश आणि निर्गम मार्गांवर आर पी एफ पथके तैनात करण्यात आली. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं. या मोहिमेदरम्यान प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर संशयित एक पुरुष आणि एक महिला दिसून आले. त्यांना त्वरित ताब्यात घेऊन आर पी एफ पुणे पोलीस ठाण्यात आणण्यात आले. सखोल चौकशी दरम्यान पुरुषाने आपले नाव मुन्ना कुमार राजभर, राहणार कोपा समोटा, पोलीस स्टेशन कोपा, जिल्हा छपरा, बिहार असे सांगितले. तर महिलेस आपले नाव पूनम देवी, राहणार दया छपरा, पोलीस स्टेशन रघुनाथपूर, जिल्हा सिवान, बिहार असे सांगितले. त्या अनुषंगाने संबंधित महिलेला अधिकृतरित्या अटक करण्यात आली आणि सात महिन्यांच्या बालकाची सुखरूप सुटका करून त्याला आर पी एफ पुणे ठाण्यात संरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले. जी आर पी हाजीपूर येथील पोलीस पथक पुण्यात दाखल झाले असून ते बालक आणि आरोपीच्या ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कार्यवाही करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.